नमस्कार मित्रांनो, मी मंदार दिवेकर स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज आलो आहे रसाळगड किल्ल्यावरती. रसाळगड, सुमारगड, महिपतगड हे तीन दुर्ग लक्ष वेधून घेतात. हे सर्व किल्ले जावळीच्या खोऱ्यातच येतात. रसाळवाडीतून किल्ल्यावर शिरतानाच वाटेत दोन दरवाजे लागतात. पहिले प्रवेशद्वारातून आत गेल्यावर समोरच तटातील मारुतीचं दर्शन होते. सन 1660च्या मोहिमेत छत्रपती शिवाजी महाराजांनी रसाळगड जिंकला आणि पुढे सन 1755 मध्ये तुळाजी आंग्रे यांनी पुन्हा रसाळगड घेतला. नानासाहेब पेशव्यांनी तुळाजी आंग्रेकडून सर्व किल्ले घेतले, रसाळगड तेवढा राहिला. पुढे तुळाजी आंग्रे शरण आल्यावर रसाळगड त्यांच्या ताब्यात आला असावा, असं काय पत्र व माहिती आपल्याला उपलब्ध होते. वळसा मारून आपण किल्ल्याच्या दुसऱ्या दरवाजात पोचतो. या दरवाजातून किल्ल्यात प्रवेश केल्यावर समोरच तटावर एक भली मोठी तोफ दिसते. तोफा हे या किल्ल्यांचं मोठे वैशिष्ट्यच आहे. किल्ल्यावर लहान मोठ्या मिळून सुमारे 16 तोफा आहेत. संपूर्ण किल्ल्याचा माथा म्हणजे एक पठारच होय. समोरच झोलाई देवीचं मंदिर आहे. मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. कोनाड्यात अनेक सापडलेल्या मूर्त्या ठेवल्या आहेत. मंदिराच्या समोर दीपमाळ आणि तुळशी वृंदावन आहे. समोरच एक तोफ सुद्धा ठेवलेली आहे. मंदिराच्या बाजूला पाण्याचा मोठा तलाव आहे. हे पाणी पिण्यासाठी योग्य आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला शिवाचं छोटेसे मंदिर आहे. पाण्याच्या टाक्याच्या वरच्या भागाला थोडासा उंचवटा आहे. यालाच बालेकिल्ला म्हणतात. यात वाड्यांचं अवशेष आहे. बुरुजावर तोफा आढळतात. येथून समोरच एक दगडी बांधकाम असलेली खोली आढळते. हे धान्य कोठार असावे असं वाटते. बालेकिल्ल्याच्या जवळच आणखी एक पाण्याचा तलाव आहे. या दोन्ही तलावात बारामाही पाणी असते.
नैऋत्य भागात एक नंदी आहे व एक शिवाची पिंड तिथेच आढळते. किल्ल्याचा एका विस्तीर्ण परिसरात छोट्या मोठ्या पडझड झालेल्या समाधी ही आपल्याला काही एक प्रमाणात पाहायला मिळतात. दूरवर पसरलेला परिसर किल्ल्यावरून स्पष्ट दिसतो, म्हणून एक लष्करी ठाणे, व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यास ह्या किल्ल्याची मदत त्या काळी होत असेल. तर मित्रांनो, मी आता तुमची रजा घेतो. पुन्हा भेटू एका नव्या भटकंतीमध्ये नव्या प्रवासासोबत.